निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हा ताई, अनुभव शेअर करायचा होता.
हां, सांगा ना ताई, कुठून बोलताय?
मी जळगावहून बोलते ताई.
अरे वाह! जळगावला कुठे ताई?
जळगावला प्रॉपर जळगाव.
अरे वाह!
जळगाव मी अगोदर केलेले ते दोन तीन अनुभव शेअर.
हो, हो. नाव सांगू शकता का ताई?
हो.
हां, काय आहे नाव?
कल्पना महाजन.
हां, काय अनुभव आला ताई?
ताई, पहिला अनुभव असा होता,
हां.
माझे मिस्टर एका प्रायव्हेट तिथे कामाला जातात.
अच्छा, हां.
मग ते माझ्याकडे मालवाहतूक गाडी आहे.
अच्छा, अरे वाह!
हो, अंगावरती काम असतं ते आणि तिथं मग ते अंगावरती काम असल्यामुळे आपले जितके ट्रिपा मारल्या तितका आपल्याला पैसा मिळतो.
बरोबर.
मग तिथं एखादा समजा प्रायव्हेट जर म्हटलं तरी मग मालक असतातच ना.
बरोबर आहे. हां.
हो, तर मालकांचं आणि माझ्या मिस्टरांची भांडण झाली होती.
अगं बाई! हां, हां, हां.
माझ्या मालकाची आणि माझ्या मिस्टरांची भांडण झाली, त्यांनी नाही सांगून दिलं होतं की तू आता तुझी गाडी दुसरीकडे कुठेही चालव, माझ्याकडे यायचं नाही असं.
हां. अरे बापरे! हां.
मग मग ते थोडं भांडणामुळे थोडं टेन्शन आलं घरामध्ये, मिस्टरांना पण थोडं टेन्शन सारखं झालं. पूर्ण फॅमिली तणावामध्ये आली आमच्यावाली. आता आपली गाडी जर तिथे चालणार नाही तर आपलं कसं होईल असं.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. हां.
जसं जसं तिथं पैसा मिळतो तसं दुसरीकडे पैसा मिळत नव्हता.
हां, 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 हां.
मग सगळे असं टेन्शन टेन्शनमध्ये मग काय करायचं काय करायचं. मग दसऱ्यामध्ये मी केंजळे दादांकडनं सेवा घेतली.
अरे वाह! काय सेवा दिली होती दादांनी?
अं, दादांनी तीन गुरुचरित्राचे पारायण करायला सांगितले होते.
हां, हां, हां.
तीन वेळेस हनुमान चालीसा, तीन वेळेस म- आपलं नि- तारक मंत्र आणि गोरख अष्टोत्तर मराठी सांगितलं होतं.
अच्छा. हं. हां, हां.
आणि अकरा वेळेस ते अं, शत्रुनाशक मंत्र ओम चिमी चिमी स्वा
हो, बरोबर आहे. हां.
हं, ते सांगितलं होतं. मग ताई मी दसऱ्याच्या दुसऱ्या दिवसापासून ती सेवा करायला लागली
हां, हां, हां.
आणि ती पंचेचाळीस दिवसाची सेवा दिली होती मला.
बरोबर. हां.
ती सेवा करता करता पंधरा दिवस झाले तर त्या सेवेला, तर अशी त्याच मालकाचा फोन आला
हां. <chuckles>
की तुम्ही तू म्हणजे नाही मग माझ्या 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 मिस्टरांकडे ते चार हजार रुपये होते.
अच्छा, अच्छा. हां.
तो म्हणायचा माझे पैसे दे म्हणे. मग माझे मिस्टर मला तू ट्रिपा दे म्हणे, मी तुझे पैसे ट्रिपांमध्ये करून देतो म्हणे ऍडजस्ट म्हणे.
हां. हां. बरोबर आहे. हो.
नको देऊ म्हणे, मला वाटलंच तर म्हणे तू ट्रिपा म्हणे, ठीक आहे म्हणे, माझे पैसे फिटोस तर तुला ट्रिपा देतो म्हणे मी म्हणे, ये म्हणे तू म्हणे मग.
हां. अरे वाह!
हां, मग नंतर ते गाडी त्या दिवशी चालू झाली ताई, तर मग त्यानंतर त्याने काहीच म्हटलं नाही.
अरे वाह! किती छान ताई.
पंधराच दिवस ताई केली मी सेवा, पंधरा दिवसानंतर सेवाच नाही केली.
अरे बापरे! किती कमाल आहे ताई.
आणि दुसरा
स्वामींची लीला अगाध आहे खरंच.
आगामी ताई मी शब्दात सुद्धा वर्णन करू शकत नाही ताई स्वामींच्या बाबतीत.
खरंच, खरंच ताई.
नाहीच करू शकत नाही मी, म्हणजे मला ना असे क्षणोक्षणी आणि पदोपदी आणि पावलं पावली अनुभव येतात त्यांचेवाले.
हो ना?
मी जर म्हटलं की नाही स्वामी आज हे पाहिजे होतं, नाही तर मग ते खरंच कोणत्या ना कोणत्या रूपात येतात.
बघा ताई, किती तुम्ही लकी आहात, जे स्वामींची सेवा तुमची इतकी पोहोचते ना.
तसंच ताई आणि तसं स्वामी एक वेळेस सेवा करत होती, स्वामी चरित्राचे तीन अध्याय ना अकरा माळी जप करत होती मी.
हां, हां.
स्वामींना म्हटलं, स्वामी मी सेवा करते म्हटलं, मग तुमच्यापर्यंत पोहोचते का माझी सेवा?
<laughs>
हे मला कसं कळेल म्हटलं. मग मी स्वामी एक रोज जास्वंदाचं फुल लावते.
बरोबर. हां.
मग अकरा माळी आणि तीन अध्याय वाचोस तर ते फुल शेवटच्या माळला खाली पडलं.
शेवटच्या माळीला बरोबर.
हो, शेवटच्या माळीला बरोबर खाली पडलं. म्हटलं अरे माझी सेवा माझ्या महाराजांपर्यंत पोहोचते.
अरे. पोहोचली, पोहोचली.
त्या क्षणाला मी इतकी रडली, इतकी रडली, भरपूर रडली मी. कारण का बरं स्वामींनी माझं ऐकलं ताई.
हं. ऐकलं, ऐकलं हो ताई.
आणि मला कसं आहे ताई, आई बी नाही ना बाप बी नाही.
अरे, अरे!
मग मी स्वामींना तेच म्हणते की माझी आई आणि बाप तुम्ही.
तुम्हीच. खरं आहे ताई.
माझ्या या जगामध्ये कोण आहे दुसरा सहारा?
आई गं! कसं बोलताय ताई, वाईट वाटतं हो एकदम.
मी स्वामी हा, मी स्वामींनाच पुढे करते कोणत्याही बाबतीत की नाही स्वामी तुम्हीच आहेत.
आई गं! आणि मुलं वगैरे किती आहेत ताई तुम्हाला?
दोन मुलं आहेत ताई.
केवढे आहेत ते?
एक बारावीला आहे आणि एक आठवीला आहे.
अ, नाही, नाही. त्यांचं पण खूप छान होईल बघा.
मी स्वामींना तेच मागते होते की माझ्या मुलांचं फक्त व्यवस्थित झालं पाहिजे, मग मी जिंकले सगळं जग.
नाही, एकदम छान होणार ताई, खूप छान होणार. ही सेवा फक्त चालू ठेवा.
आणि दुसरा दुसरा अनुभव दत्त पारायणाला परत पारायणाला बसलो होतो.
हां.
मग पारायणाला बसलो, मग मी तिसऱ्या दिवशी आपण देवाच्या सानिध्यातच झोपतो ना त्यावेळेस.
हो, हो. बरोबर.
मग मी झोपली, म्हटलं स्वामी मी पारायणाला बसली म्हटलं, पण माझं पारायणाची सेवा हो लागू होते की नाही होते, तुमच्यापर्यंत पोहोचते की नाही पोचते म्हटलं, हे मला कसं कळेल?
हां. हां.
मग दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ताई पांढरं शुभ्र कुत्रं आलं चार वाजता माझ्या दारापुढे.
अरे वाह!
हा, मग ते आलं, मग मी उभी होती.
हां, हां.
आलं म्हणून मी कुत्र्याला म्हणून एक पोळी टाकली मी त्याला, नाही खाल्लं.
हां.
मग मी थोडीशी अजून त्याच्याजवळ गेली ताई, थोडीशी जवळ गेली तर ना ते मग परत कंपाऊंडमध्ये चालून आलं माझ्याजवळ.
हां. अरे वाह! <chuckles> किती छान.
माझ्या पायरीवरती बसली, मग ते पायरीवरती माझ्या मागे पुढे फिरायला लागलं.
हां.
मग मी त्याच्या अंगावरनं हात वगैरे फिरवला, ते वगैरे केलं. मला काही नमस्कार करायचा होता तर मी नमस्कार केला.
बरोबर.
मग माझा मुलगा आला तिकडनं काडी घेऊन त्याला मारायला. म्हटलं अरे मारू नको म्हटलं बरं का त्याला, तू राहा म्हटलं.
हां.
म्हणे का बरं म्हटलं, नाही तुला नाही कळणार म्हटलं, तू गुपचूप राहा म्हटलं तू.
<chuckles>
ठीक आहे म्हणे बाई मम्मी तू नाही ना म्हण तू नाही म्हणत तर नको म्हणे, मारत नाही तर मारत नाही. मग एक अजून एक विचार केला, समोरच पारायणाची मांडणी केलेली होती मी.
हं.
माझं घर पूर्व पूर्व दिशेला आहे ना.
हं. अरे वाह!
हो, समोरच घराची पारायणाची मांडणी केलेली होती म्हटलं. आता मग मी तिथून उठली आणि घरात आली. म्हटलं आता हा माझ्या मागे येतो का घरात.
हां.
मग ते कुत्रं ताई खरंच माझ्या घरात आलं.
काय म्हणता?
हो ताई, आणि ते पंधरा मिनिटं माझ्या मुख्य दरवाजाजवळ बसलं ताई.
बापरे!
हो, पंधरा मिनिटं माझ्या मुख्य दरवाजाजवळ बसलं. मग मीही तेव्हाही त्याच्या अंगावर ते हात वगैरे फिरवले. म्हटलं दत्ता तुम्हीच आहेत म्हटलं, माझं काय आहे नाही आहे बघा म्हटलं तुम्ही म्हटलं आता म्हटलं.
आई गं!
मी परत त्याला पोळी दिली ताई खायला, परत त्याने ती पोळी खाल्ली आणि पंधरा मिनिट नंतर मेन दरवाजाजवळ पंधरा मिनिटं बसला आणि परत गेला.
अरे वाह!
त्याच्यानंतर गेला तर तो कुत्रा परत वापस आलाच तिथे.
अजूनपर्यंत नाही.
नाही, अजूनपर्यंत आलेलंच नाही वापस.
बापरे! दत्त महाराजच होते हो ताई.
हो ताई. हो ताई, दत्त महाराजच होते. मी असं काही म्हटलं की नाही स्वामी मला असं पाहिजे होतं, मी कुठंतरी गेली की स्वामी आज भेटावं द्या बरं का, आज खूप तकलीफ झालेली.
हं. <chuckles>
तिकडनं पेक्षा येतेच ताई की नाही.
अरे वाह! <chuckles>
नाही, मला नाही स्वामी तकलीफमध्ये बघत नाही. मला मी जे म्हटलं
नाही, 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 नाही. खरंच छान. खूप छान.
म्हटलं ते म्हटलं ताई निमित्त म्हटलं आता चालूच अनुभव म्हटलं सांगा म्हटलं सांग.
मी शेअर करते हां ताई.
हो हो ठीक आहे चालेल. श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हां हां.
आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.